रायगड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आधुनिक कृषी तंत्रज्ञानाची माहिती व्हावी यासाठी डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली यांच्या संलग्न श्री भैरवनाथ निसर्ग मंडळ संचलित कृषी महाविद्यालय आचळोली, तालुका महाड, जिल्हा रायगड येथील चतुर्थ वर्षात शिक्षण घेत असलेल्या कृषीदूतांनी शिरवली भागात ग्रामीण जागरूकता कार्यानुभव कार्यक्रम 2024-25 अंतर्गत कृषी माहिती केंद्र व रानभाज्या प्रदर्शन घेऊन विविध शेती उपयोगी अवजारं, विविध रानभाज्या आणि त्यांचे आरोग्यदायी गुणधर्म, या पिकांवर पडणारे रोग तसंच त्याचं नियंत्रण आणि व्यवस्थापन, कीटकनाशकं, बुरशीनाशकं फवारणीसाठी घ्यायचं प्रमाण आणि वापरताना घ्यायची काळजी तसंच गाय, म्हैस आणि शेळ्या यांच्या विविध जाती आणि त्यांची वैशिष्ट्य तसंच भात पिकाच्या व फळपिकांची विविध जाती आणि त्यांची वैशिष्ट्य, वेलवर्गीय भाज्यांची माहिती याविषयी कृषी माहिती केंद्रामार्फत कृषीदूतांकडून शेतकऱ्यांना सखोल मार्गदर्शन करण्यात आलं. कृषी माहिती केंद्र आणि रानभाज्या प्रदर्शन कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून महाडचे तहसीलदार माननीय श्री महेश शितोळे तसंच गावचे सरपंच माननीय श्री गणेश पवार, ग्रामसेविका सौ विशाखा सोंडकर, तलाठी संदीप नवघरे, पोलीस पाटील स्वप्नील सपकाळ, तंटामुक्त अध्यक्ष शांताराम पवार, माजी सरपंच यासीन पेडेकर, माजी उपसरपंच संतोष कासारे आणि शेतकरी बांधव उपस्थित होते. या प्रदर्शनास गावातील असंख्य शेतकऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि कृषीदूतांचं यावेळी आभार मानले. यावेळी या कार्यक्रमाला शिरवली बौद्धवाडी महिला वर्ग ग्रामपंचायत शिरवली व प्रमुख मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
कृषी महाविद्यालय आचलोली यांच्या संयुक्त विद्यमानाने आज शिरवली ग्रामपंचायत शिरवली बौद्धवाडी विहारात रानभाज्या प्रशिक्षण आणि कृषी केंद्र विभाग यांच्यामार्फत जी काही तांत्रिकदृष्ट्या त्या नवीन नवीन यंत्रणा आणि सेंद्रिय खतं, कृत्रिमरित्या खतं वापरून भाजीपाला विषयक प्रात्यक्षिक या ठिकाणी घेण्यात आले आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित महाड तालुक्याचे तहसीलदार शितोळे साहेब, पंचायत समिती सभापती, त्याचप्रमाणे या गावचे आजी माजी सरपंच, उपस्थित ग्रामपंचायत सदस्य, मान्यवर महिला मंडळ, उपस्थित सर्व ग्रामस्थ या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. आणि आजचा जो कार्यक्रम झालेला आहे, आजचा जो कार्यक्रम घेण्यात आलेला आहे आणि या कार्यक्रमामधून नक्कीच या ठिकाणी नवीन नवीन शेतकरी तयार होतील आणि या कार्यक्रमाचा नक्कीच आमच्या शिरवली गावच्या लोकांना फायदा होईल. आणि हा जो काय या शिवदूताने कृषीदूताने कार्यक्रम घेतलेला आहे त्याचा नक्कीच या ठिकाणी फायदा होऊन एवढ्या शेतकऱ्यांमध्ये कमीत कमी 10 शेतकरी जरी पुढे येऊन शेती केली त्याने दिलेल्या मार्गदर्शनानुसार तर नक्कीच शिरवली गावाचं आणि आमच्या ग्रामपंचायतचं जे काय घेतलेली मेहनत फुलफळाला येईल अशी मी या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाव्यतिरिक्तबद्दल अपेक्षा बाळगतो आणि आलेल्या सर्व कार्यक्रमाला उपस्थितांचे मी या ठिकाणी शिरवली ग्रामपंचायतच्या वतीने आणि शिरवली सरपंच या नात्याने सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आम्ही कृषी महाविद्यालय आचोळी येथून कृषीदूत म्हणून या गावामध्ये, शिरवली गावामध्ये दाखल झालो आहोत. तरी या गावामध्ये आम्ही विविध प्रकारचे प्रात्यक्षिके घेतले आहेत. त्यामध्ये आपण बऱ्यापैकी आंब्यांची, काजूची अशी बरेच औषध कीटकांची याची माहिती दिली आहे. कुठले यंत्र आहेत, कुठले नवीन सुविधा आहेत, जे विद्यापीठानं डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने जे नवीन जाती व्हरायटी तयार केलेत त्याची बी आपण यांना माहिती दिली आहे. आणि आज या ठिकाणी आपण रानभाज्या प्रदर्शन आणि माहिती केंद्र आज या ठिकाणी आपण लावलेलं आहे. तरी आज या कार्यक्रमासाठी माजी सभापती सीताराम सर हे सुद्धा उपस्थित होते आणि या गावामध्ये आम्ही असेच बरेच प्रात्यक्षिक घेतलं आहे. त्यामध्ये त्याचा उपयोग या गावकऱ्यांनी घेतलेला आहे. आणि या गावामध्ये आम्हाला सर्वच लोक सरपंच असतील, उपसरपंच असतील, सदस्य असतील व ग्रामस्थ, महिला मंडळ हे सर्व आम्हाला प्रत्येक प्रात्यक्षिकेला मदत करतात, सहकार्य करतात. आणि या गावामध्ये जी आम्ही माहिती दिली आहे ती त्या माहितीचा पुरेपूर उपयोग हे गाव घेईल व या गावाचा विकास होईल, एवढंच मी आज या कार्यक्रमानिमित्त सांगतो. धन्यवाद.